आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल एम चोवीस तास. श्रम भारतीय जनता कामगार महासंघ संलग्न इलेक्ट्रिसिटी लाईन स्टाफ असोसिएशन संघटनेची ऊर्जा राज्यमंत्री मेघना बोर्डीकर यांच्या समवेत बैठक संपन्न. लाईन स्टाफ कर्मचारी यांच्या विविध विषयांवर सविस्तर चर्चा. इस्लामपूर महावितरण कंपनीतील लाईन स्टाफ कर्मचारी हे अत्यंत महत्त्वाचे काम करणारे घटक असून त्यांच्याशी संबंधित प्रलंबित मागण्यांबाबत सकारात्मक विचार करून लवकरात लवकर निर्णय घेण्यात येईल, असे ऊर्जा राज्यमंत्री मेघना साकोरे बोर्डीकर यांनी आश्वासन दिले. फोर्ट येथील ऊर्जा विभागाच्या कार्यालयात आयोजित बैठकीत लाईन स्टाफ कर्मचाऱ्यांच्या समस्या मांडण्यात आल्या. या बैठकीस महावितरणचे संचालक प्रदीप भागवत उपस्थित होते. या बैठकीत अनॉमली कमिटीमधील प्रलंबित प्रश्नांमध्ये वरिष्ठ तंत्रज्ञ पदाचा वेगळा दर्जा निश्चित करण्यात यावा, म्हणजे वर्ग चार श्रेणीमधून वर्ग तीन मध्ये करण्यात यावा. तंत्रज्ञ, वरिष्ठ तंत्रज्ञ व प्रधान तंत्रज्ञ, मुख्य तंत्रज्ञ या श्रेणीतील कर्मचाऱ्यांची वार्षिक वेतनवाढ ही तीन टक्क्यांपेक्षा कमी आहे, ती चार टक्क्यांपर्यंत वाढवण्यात यावी. महावितरण कंपनीतील कार्यरत विद्युत सहाय्यक यांचा प्रशिक्षण कालावधी हा पदोन्नती, बदली व सेवा काळात गृहीत धरण्यात यावा. महावितरण कंपनीने कर्मचाऱ्यांच्या हितसंबंधित वेगवेगळ्या निर्गमित केलेल्या परिपत्रकांचे, धोरणांचे स्थानिक पातळी कार्यालयापर्यंत अंमलबजावणी करण्यात यावी. लाईन स्टाफ कर्मचाऱ्यांच्या सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून व अपघात शून्य दृष्टिकोनातून अत्याधुनिक अत्यावश्यक सुरक्षा साधने देण्याबाबत उचित कार्यवाही करण्यात यावी. तसेच लाईन स्टाफ कर्मचारी हा अत्यावश्यक सेवेत मोडत असल्याने त्याला चोवीस तास सेवा देणे अभिप्रेत असते, परंतु त्याने केलेल्या अतिरिक्त कामाचा मोबदला दिला जात नाही. तसेच ग्रामीण भागातील कर्मचाऱ्यांना रात्रपाळीचा भत्ता दिला जात नाही. त्यामुळे लाईन स्टाफ कर्मचाऱ्यांना अतिरिक्त कामाचा व रात्रपाळी कामाचा मोबदला लागू करण्यात यावा. यासारखे लाईन स्टाफ कर्मचाऱ्यांच्या अनेक ज्वलंत प्रश्नांवर सविस्तर चर्चा करण्यात आली. यावेळी श्रम भारतीय जनता कामगार महासंघ यांचे वतीने गणेश ताटे, प्रदेश प्रभारी कामगार आघाडी, अमित कदम सरचिटणीस, अमित भोसले, प्रमोद जाधव, चंद्रकांत महाडिक, डॉक्टर अमित भोसले, सच्चिदानंद सचिनदाजी पाटील, इलेक्ट्रिसिटी लाईन स्टाफ असोसिएशन संघटनेच्या वतीने सरचिटणीस राजू अती मुला, कोषाध्यक्ष आदिनाथ पवार, उपाध्यक्ष अशोक फाळके, उपसरचिटणीस ईश्वरसिंग टेलर, उपसरचिटणीस महावीर जाधव, प्रादेशिक संघटक सतीश माने, प्रादेशिक कार्याध्यक्ष गजानन राऊत व इतर पदाधिकारी चर्चेकरता उपस्थित होते.